आत्ताच आपण ऐकलं, गोपनीयतेची शपथ आता सर्वांनी घेतलेली आहे. क पोस्टल मतदान वगैरे सुरुवात झालेली आहे आणि मतदानाची अत्यंत चुरशीनं मतदान झालेलं आहे Kolhapur जिल्ह्यामध्ये. तुम्ही बघू शकता, अ, कार्यकर्तेसुद्धा प्रचंड उत्साहाने आता कार्यकर्त्यांची गर्दी गर्दी जमा व्हायला लागलेली आहे. अ, कार्यकर्त्यांनी पण मोठ्या प्रमाणात तयारी केलेली आहे. अ, फटाके असतील, गुलाल असतील, काय निकाल होईल सगळ्यांची उत्सुकता लागले ती या निकालाकडे. रमणमळा परिसरात आम्ही आता उभे आहोत. तुम्ही पाहू शकता, मोठा पोलीस फौज फाटा आहे, कोणालाही एंट्री नाही आहे. कोणतंही I card दाखवलं तरीसुद्धा चोख पोलीस पोलीस बंदोबस्त आहे. कार्यकर्त्यांची आता गर्दी जमायला लागले आहे. चौकामध्ये तुम्ही पाहू शकताय, मोठा चोख पोलीस बंदोबस्त आहे आणि चुरशीनं Kolhapur जिल्ह्यामध्ये मतदान झाल्यामुळं आम्ही तुम्हाला जे काही अपडेट मिळतील ते लगेचच आम्ही दाखवत जाऊ. त्यासाठी पाहत राहा Kolhapur T V. पाहू शकता तुम्ही, गर्दी पण आता व्हायला लागली, वाढायला लागले. जे काय अपडेट आमच्या हाती येतील सर्वप्रथम आम्ही तुम्हाला दाखवू. त्यासाठी पाहत राहा Kolhapur T V.